नमस्कार, शिवशाही पैठणी वाशी शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी वाशी शाखेमध्ये असलेले उपलब्ध साड्या दाखवतोय, ज्यात वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तरी सुरुवातीची बनारसी शालू. शालूमध्ये आपल्याकडे भरपूर प्रकार आहे, भरपूर रंग, डिझाईन्स, वेगवेगळ्या प्रकारच्या काठापदराच्या साड्या, डिझायनर साड्या. तर शिवशाही पैठणीच्या वाशी शाखेत नक्की भेट द्या. सेक्टर सतरा वाशी डेपोच्या समोरच आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रेंजमध्ये साड्या मिळतील. ही चंद्रकलाची आहे, ही पाच हजारच्या आतली साडी आहे. पाच हजार नाही, ही तीन हजाराच्या आतलीच साडी आहे. ही साडी पण खूप सुंदर अशी चंद्रकला चंद्रबुट्टी सिल्वर गोल्डन मध्ये आहे. डिसेंट अशी वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला इथं साड्या मिळतील. तुम्ही एकदा व्हिजिट नक्की करा. म्हणून मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवतोय की आपल्याकडे किती प्रकारात साड्या आहेत. एक बघा, हजार दोन हजारची रेंजची साडी तुम्हाला शिवशाहीमध्ये बघायला मिळेल. धुपच्या रंगामध्ये पण भरपूर भरपूर साड्या आहेत. गडवाल कॉटन आहे, याच्यातही भरपूर कलर आहे सुंदर सुंदर. तर उपलब्ध साडी बघा, सुंदर अशी. आणि गडवाल कॉटन तुम्हाला माहिती आहे किती क्रेज आहे गडवाल कॉटनचा. त्यामध्ये दोन हजारच्या आतमध्ये अजून एक व्हरायटी. एक बघा, याची शाईन बघा कपड्याची, एकदम लाईट वेट कपडा आहे आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस. तर सुंदर अशी ही पण साडी ऑल ओव्हर कांचीपुरम मध्ये पण आहे. गजब. तर तुम्हाला अशा भरपूर प्रकारात नवी मुंबईच्या ब्रांच मध्ये बघायला मिळेल साड्या. ही एक साडी आहे मुनियाची, डबल पॅरटचा पदर आहे, पदरावर काम आहे, एक सुंदर आहे. हा एक बांबू सिल्कचा प्रकार. तशा विविध रंगामध्ये, विविध डिझाईनमध्ये हजारापासून लाखाच्या रेंजमध्ये शिवशाही पैठणी नवी मुंबई शाखेमध्ये उपलब्ध साड्या मी तुम्हाला दाखवल्या. अजून खूप साऱ्या साड्या आहेत. तर ह्यात कोणती साडी चांगली वाटली कमेंट नक्की करा आणि एकदा व्हिजिट नक्की द्या. धन्यवाद.